महायुतीच्या सीटवर नवनीतजी राणा या उभ्या झाल्या होत्या. बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्यात मोलाचा वाटा होता. आज आमचे आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीतताई राणा यांना तिकीट मिळाली होती, परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय. आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचं आहे. कमीत कमी त्या व्यक्तीने वयाची तरी मर्यादा ठेवायला हवी. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण विचार करू, यांनी वारंवार असेच प्रत्येक व्यक्तीवर अमरावतीतल्या भरपूरशा राजकारणी लोकांवर टीका केलेली आहे, त्यामुळे हा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो. तर त्यामुळे आम्ही यांचा त्यांचा आज इथे जाहीर निषेध करतो.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काही अवगत करून दिलेलं आहे का याविषयी? या काही?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे या संदर्भात, कारण जेव्हा आनंदरावजी अडसूळ साहेब यांनी बॅकफूट घेतलं तेव्हाच नवनीताईंना तिकीट देण्यात आलेली होती, नाहीतर दावेदारी ही नवनी अडसूळ साहेबांची अमरावतीला होती आणि शिवसेना हा अमरावतीचा बालेकिल्ला आहे, तर त्यामुळे ही तिकीट आमची तरी इच्छा होती शिवसेनाच द्यायला हवी होती आणि कुठेतरी आनंदराव साहेबांचा आज विजय झाला असता तर ही शिवसेनेची तिकीट जर यावेळेस साहेबांना दिली असती.